नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. येणाऱ्या 2 दिवसापासून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हा आता येणाऱ्या 2 दिवसामध्ये 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप होणार याची डिटेलमध्ये माहिती आपण महसूल मंडळनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जवळपास तुमच्याही जिल्ह्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही माहिती खूप महत्त्वाची आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा विमा वाटप होणार. मित्रांनो, पीक विमा वाटप होण्याचा मार्ग सुद्धा मोकळा झालेला आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही खरीप हंगाम 2024चं राज्य हिस्सा अनुदान आहे ते विमा कंपनीला 30 सप्टेंबर 2024 रोजी दिलेला आहे. त्यामुळे अनुदान राज्य सरकारचा हिस्सा दिलेला असल्यामुळे आता पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता तुमच्या जिल्ह्याची माहिती सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील पहिला तालुका परभणी. परभणी तालुक्यातील 7 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये परभणी, झरी, जांब, पेडगाव, टाकळी, पिंगळी, परभणी आणि परभणी ग्रामीण हे महसूल मंडळे म्हणजे परभणी तालुक्यातील 7 महसूल मंडळासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये वाटप होणार आहे. पाथरी तालुक्यातील हातगाव व हातगाव बुद्रुक आणि कासापुरी हे 2 महसूल मंडळे पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर मित्रांनो, तिसरा तालुका जिंतूर आहे आणि जिंतूर तालुक्यातील 3 महसूल मंडळे, 9 महसूल मंडळे आहेत, ज्यामध्ये सावंगी, म्हाळसा, बामणी, दुधगाव, वाघी, धानोरा, बोरी, आडगाव आणि चारठाणा हे महसूल मंडळे पात्र आहेत. पूर्णा तालुक्यातील पूर्णा, कातनेश्वर, चुडावा आणि कावलगाव हे 4 महसूल मंडळे पात्र आहेत. पालम तालुक्यातील पालम, चाटोरी आणि बनवस हे महसूल मंडळे पात्र आहेत. सेलू तालुक्यातील 4 आहेत, ज्यामध्ये कुपटा, देऊळगाव गात, चिखलठाणा बुद्रुक आणि मोरेगाव हे महसूल मंडळे पात्र आहेत. मानवत तालुक्यातील 4 आहेत, ज्यामध्ये मानवत, कोल्हा, रामपुरी आणि ताडबोरगाव. याचबरोबर गंगाखेड तालुक्यातील गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव आणि पिंपळदरी हे महसूल मंडळे पात्र आहेत.
याचबरोबर सोनपेठ तालुक्यातील सोनपेठ, आवतगाव, शेळगाव आणि वडगाव हे एकूण सोनपेठ तालुक्यातील 4 महसूल मंडळ आहेत. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर एकंदरीत परभणी जिल्ह्याची जर माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकाचा 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून काल 2 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित केलेली आहे. 2 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित केली असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. एकंदरीत परभणी जिल्ह्यातील 44-42 महसूल मंडळाची माहिती सांगितली आहे आणि एकूण परभणी जिल्ह्यामध्ये 52 महसूल मंडळासाठी 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु उर्वरित महसूल मंडळाची माहिती अद्यापर्यंत आपल्याकडे उपलब्ध नाही. तर मित्रांनो हा झाला आता परभणी जिल्ह्यातला पीक विमा. एकूण परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचा 350 कोटी रुपयाचा पीक विमा येणाऱ्या 2 दिवसापासून वाटपाला सुरुवात होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यासंदर्भात आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हिंगोली जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेबांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचना काढलेली आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा पीक विमा भेटणार आहे. एकूण 3,07,000 शेतकरी आहेत हिंगोली जिल्ह्यातले आणि 3,07,000 शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा अग्रिमचा 150 कोटी रुपयाचा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर कळमनुरी तालुक्यातील जवळपास 6 महसूल मंडळी पात्र आहेत, ज्यामध्ये कळमनुरी असेल, वाकोडी असेल, नांदापूर असेल, बाळापूर असेल, डोंगरकडा असेल किंवा वारंगा असेल, हे कळमनुरी तालुक्यातील 6 महसूल मंडळी पात्र आहेत. याचबरोबर हिंगोली तालुक्यातील जवळपास 6 ते 7 महसूल मंडळी पात्र आहेत, ज्यामध्ये हिंगोली महसूल मंडळ आहे, नरसिंह नामदेव आहे, सिरसम आहे, बासंबा आहे, डिग्रस आहे, माळहिवरा आहे, खांबाळा आहे, हे सर्व महसूल मंडळी पात्र आहेत. औंढा तालुक्यातील बघितलं तर औंढा आहे, येळेगाव आहे, साळणा आहे, जवळा बुद्रुक महसूल मंडळ आहे. याचबरोबर सेनगाव तालुक्यातील जर आपण पाहिलं तर सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव आणि हट्टा हे सर्व महसूल मंडळी पात्र आहेत. याचबरोबर वसमत तालुक्यातील जर पाहिलं तर टेंभुर्णी आहे, कुरुंदा आहे, हट्टा आहे, वसमत आहे, आंबा, हयातनगर आणि गिरगाव एकूण वसमत तालुक्यातील 7 महसुली मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आता एकंदरीत पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 3,07,000 शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा 150 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्यामुळे सर्व या हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा हेक्टरी 17,500 ते जास्तीत जास्त 20,000 रुपये प्रति हेक्टर हा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. याबरोबरच आपण जर पाहिलं तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जालना जिल्ह्याचे एकूण पात्र शेतकरी संख्या एकूण आपल्याकडे आलेली नाही, परंतु महसूल मंडळाने माहिती आलेली आहे आणि हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटणार याचीही माहिती आलेली आहे, परंतु एकूण किती कोटी रुपये जिल्ह्यात भेटणार आणि किती शेतकरी पात्र ही अपडेट आकडेवारी अद्यापर्यंत आलेली नाही, परंतु ती लवकरच येईल. तोपर्यंत आपण जालना जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेली ती माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. ज्यामध्ये मित्रांनो जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील भोकरदन, सिपोरा, घावडा, अनवा, पिंपळगाव, हसनाबाद, राजूर आणि केदारखेडा. जाफराबाद तालुक्यातील पाहिलं तर जाफराबाद, माहोरा, कुंभारझरी, टेंभुर्णी आणि वरुड हे 5 महसूल मंडळे आहेत. जालना तालुक्यातील 5 महसूल मंडळे, याचबरोबर त्यामध्ये जर आपण पाहिलं तर जालना ग्रामीण आहे, याचबरोबर वापरूळ आहे, नेर आहे, सेवली आहे किंवा विरेगाव आहे, हे सर्व महसूल मंडळे समाविष्ट करण्यात आली आहेत. याचबरोबर अंबड तालुक्यातील आपण जर पाहिलं तर अंबड आहे, घनका पिंपरी आहे, जामखेड आहे, रोहिलागड आहे, गोंद्री आहे, वडीगोंद्री आहे, सुकापुरी आहे, हे सर्व महसुली मंडळे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर परतूर तालुक्यातील पाहिलं तर परतूर आहे, वाटूर आहे, आष्टी आहे आणि सृष्टी आहे, हे सर्व महसुली मंडळे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बदनापूर तालुक्यातील जर बघितलं तर शेलगाव आहे आणि बावणे पांगरी आहे, हे 2 महसूल मंडळे पात्र आहेत. घनसावंगी तालुक्यातील आपण जर पाहिलं तर घनका पिंपरी आहे, तीर्थपुरी आहे, खूप पिंपळगाव आहे, अंतरवली आहे, रांजणी आहे, जांब समर्थ आहे, हे सर्व महसुली मंडळे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. यामध्ये आपण जर पाहिलं तर मंठा तालुक्यातील मंठा आहे, तळणी आहे, ढोकसाळ आहे, पांगरी आहे आणि गोसावी आहे, हे सर्व महसूल मंडळी पात्र आहेत. एकूण जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळी 25% अग्रिमसाठी पात्र आहेत, ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा 25% अग्रिमचा विमा जालना जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक अत्यंत दिलासादायक गोड अपडेट आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये हेक्टरी 17,500 ते जास्तीत जास्त 22,500 रुपये सोयाबीन या पिकाचा पीक विमा भेटणार. याचबरोबर कापूस या पिकासाठी 12,500 ते 15,500 रुपयापर्यंत कापूस या पिकाचा पीक विमा भेटणार. अशा प्रकारे मित्रांनो ही सर्व माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जालना असेल, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा विमा भेटणार ही माहिती महसूल मंडळाने घेण्याचा प्रयत्न केलेला. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप होणार, याचीही म्हणजेच परभणी जिल्ह्यातील 25% अग्रिम संदर्भात महसूल मंडळाने माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे पुढच्या जिल्ह्याची माहिती देऊ शकत नाही, कारण की एवढा मोठा व्हिडिओ शेतकरी बघत नाहीत. त्यामुळे आता पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून इतर जिल्ह्याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. हे छोटंसं 3 जिल्ह्याचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.